नमस्कार, मैं संगमित्रा आप सभी का स्वागत करती हूँ हमारे न्यूज चैनल khabar janta tak में। अफवाह नहीं, हकीकत बयां करते हैं हम। आइए देखते हैं आज की खास खबर।
बेपर्वाई झालेली आहे. पण त्यातलं दुर्दैव असं आहे की ह्या आधीच्या ज्या घटना मी सांगितल्या क क किमान त्याची नोंद झाली आणि लोकांनी त्याच्यावर आवाज उठवला आणि म्हणून त्याच्यावरती कडक कारवाई होताना आपल्याला दिसते. परंतु भाजपचे जे आमदार आहेत, माजी आमदार आहेत, seven eleven construction company Mira Bhayandar येथे त्यांचं अपना घर फेज तीनचे बांधकाम सुरू आहे. ठेकेदार आहेत महेंद्र कोठारी, परंतु त्यांना अटक झालेली नाही आहे. ह्याच्या आधी दोन हजार तेवीसमध्ये दोन एका मुलाचा तिथे मृत्यू झाला, आणखीन एका दुसरा एक मुलगा जखमी झालेला आहे. आणि अशा प्रकारचे ॲक्सिडेंट होत असताना बावीस वर्षाचा कामगार तिथे मृत्यू पावलेला आहे. आणि आज दोन दिवसापूर्वी का एक दिवसापूर्वीचेच हे फोटो आहेत, याच्यामध्ये कामगार जे आहेत ते अजूनही तिथे काम करताना आपल्याला दिसत आहेत आणि त्या फोटोमध्ये त्यांची कुठलीही काळजी, आणि बावीस मजल्याची इमारत आहे, मोठे मोठे टॉवर्स आहेत, त्याच्यावर ज्या प्रकारे कामगार चढतायत आणि एका कामगाराचा परवा दगड डोक्यात पडून मृत्यू झालेला आहे. परंतु जे लक्ष दिले पाहिजे किंवा महापालिकेचे जे नियम आहेत, त्या मीरा भाईंदर महापालिकेचे हे नियम आहेत, ह्याच्यामध्ये सुद्धा सांगितलेलं आहे की कामगारांचा जर जागेवरती मृत्यू झाला तर जीवित वा वित्तहानी होणार नाही याची खबरदारी घेतली पाहिजे आणि त्या वास्तुविशारद, स्ट्रक्चरल इंजिनियर आणि विकासक यांना जबाबदार धरून त्यांच्यावरती कट कडक कारवाई झाली पाहिजे. पण इथे तशी कारवाई झालेली नाहीये. त्यामुळे आता जे गृहमंत्री आहेत ते काशीला गेलेले आहेत, म्हणजे इकडे माणसं मृत्यू पावतायत आणि हे भाजपचे असल्यामुळे त्यांना पाठीशी घालण्याचं काम केलं जातंय. काशीमीरा पोलीस पोलीस स्टेशन आहे, तिथे याची दखल घेतलेली जा जात नाहीये. त्यामुळे ह्या माणसाला ताबडतोब अटक होण्याची गरज आहे. ती अटक होणार का असा हा आमचा प्रश्न आहे. आणि इथे जे काही लापरवाही कन्स्ट्रक्शन कंपन्यांमध्ये जी दिसून येते आणि आपल्या आपण जे विकासाचे रोज गोडवे गात असतो की, परंतु इथे जे तुम्हाला मी आता कामगार दाखवते ह्याच्यामध्ये हे कामगार अशा प्रकारे चढलेले आहेत. म्हणजे गरिबाच्या मृत्यूचं जराही यांना काळजी नाहीये आणि ती साईट ही भाजपच्या माजी आमदाराची असल्यामुळे त्याच्यावरती कडक कारवाई केली जात नाहीये. इथे जे कलम लावलेले जात आहेत म्हणजे तीनशे चार जो लावलेला आहे तो तीनशे चार ए लावलेला आहे. त्याच्यामध्ये तीनशे चार ए मध्ये फक्त दखल घेतली जाते, परंतु तीनशे चार नुसता लावला तर दहा वर्षाची शिक्षा आहे. परंतु ह्याच्यातनं या नरेंद्र मेहताला सोडून देण्यात आलेलं आहे आणि त्यांच्यावरतीही कुठलीही कारवाई केलेली नाहीये किंवा महेंद्र कोठारी जो आरोपी आहे त्याला अटकही झालेली नाही किंवा कारवाई केलेली नाहीये. तर आमची गृहमंत्र्यांकडे आणि मुख्यमंत्र्यांकडे ही मागणी आहे की अशा प्रकारे विकास विकास तुम्ही विकासाचा जो धिंडोरा पिटतायत तिथल्या कामगारांची अवस्था काय, कामगार कामगारांचे मृत्यू होत आहेत, निग्लिजन्स आहे हा पूर्णपणे, आणि ह्याची दखल घेतली जाणार आहे का? या नरेंद्र मेहताला आणि त्या कोठारीला भाजपचा आमदार असल्यामुळे सूट मिळणार आहे का त्यांना अटक करण्यात येणार आहे आणि त्यांच्यावरती कडक कारवाई केली जाणार आहे? कारण अशा प्रकारचे आतापर्यंत चार ते पाच मृत्यू त्यांच्या साईटवरती झालेले आहेत आणि याची दखल गृहमंत्र्यांनी घेतली पाहिजे आणि गृहमंत्री जर पाठीशी घालत असतील तर निश्चितच मुख्यमंत्र्यांनी त्याची दखल घ्यावी अशी आमची मागणी आहे. परंतु मुख्यमंत्री
जुड़े रहिए हमारे साथ और देखते रहिए khabar janta tak. अफवाह नहीं, हकीकत से रूबरू कराते हैं। लाइक सब्सक्राइब अवश्य करें। धन्यवाद।